नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फोर टक्स ब्लाऊजची paper cutting. तर मैत्रिणी, तुम्ही नवीन शिकत आहात ब्लाऊज तर पेपरवरतीच प्रॅक्टिस करा. तर हे बघा, मी डबल फोल्ड घेतला आहे. सुट्टा भाग आहे तो इकडे केला आहे आणि जो फोल्ड केला आहे तो माझ्याकडे घेतलेला आहे. असं जर घेतलं ना तर प्रॅक्टिस होतं आपल्याला की ब्लाऊज पीसावरती फोल्ड ठेवायला, म्हणजे पाठीमागचा भाग फोल्डवरतीच ठेवून कट करायचा असतो तो. तर आता माझ्या ब्लाऊजची उंची तयार आहे 13.5 इंच. तर मी हे बघा पाठीमागच्या भागासाठी घेतला आहे 14.5 इंचावरती टिक केली आणि पुढच्यासाठी आपल्याला पुढचा भाग काढण्यासाठी आपल्याला आणखीन त्यामध्ये 1 इंच जास्त घ्यायचा आहे, म्हणून मी 15.5वरती आधी सुरुवातीला टिक केली आणि आता इथं आपण कट करून घेऊयात. इथे कट करून घेऊन थोडंसं इथं पण कट करून घेऊयात आणि खालचा भाग जो जास्त आहे 1 इंचाचा तो कट करून घेऊयात लगेच. म्हणजे पाठीमागच्या भागासाठी आपल्याला फक्त 1 इंच पाहिजे आणि पुढच्या पार्टसाठी पाठीमागच्या भागापेक्षा 1 इंच आणखीन जास्त पाहिजे. तर बघा, हे मी पाठीमागच्या भागाचं 1 इंच जो जास्त झालेला आहे तो कट करून केला. तर आता आपण टाकूयात शोल्डर. तर शोल्डर टाकूयात आणि शोल्डर घेतला आहे मी 5.25चा आणि मी मोंढा घेतला आहे 6चा. तर 36 साईजचा चौथा भाग घेतो. हा 36 साईजचा पेपर पॅटर्न कट करत आहे मी. 36चा चौथा भाग 9 आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतला आहे. तर पूर्ण गडी आली आहे 11ची. तर आता इथं आपण कमरेसाठी 11 इंचच घेऊयात. काही म्हणजे कमर घेर मोजून टाकायची काही आवश्यकता नाही, चालेल. तर पाठीमागच्या मोंढ्यासाठी मी 1.5 इंच घेतलं आणि पुढच्या मोंढ्यासाठी 1 इंचावरती टिक करून आता आपण आकार देऊन घेऊया. तर आपले दोन्ही आकार देऊन झालेले आहेत. तर आता आपण पुढचा गळा टाकूयात. 2.25 इंचावरती टिक केली मी आणि मग गळा 6 इंचावरती तुमचा गळा किती आहे पुढचा तो मोजून तुम्ही टाकू शकता. आणि आपण आता इथं गोलाकार देऊन घेऊयात आणि आता आपण क्रॉसपट्टी टाकूयात. तर क्रॉसपट्टीची मापी तर जो गळ्याचा साईड आहे त्या साईडने मी 3.5 इंचावरती टिक केली आणि या साईडने फिटिंगच्या साईडने 3 आणि आकार देऊन घेऊयात. आता आपण हे 3 पॉईंट जे आहेत ते आपण जोडून घेऊयात, क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेऊयात. आणि आता आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर बघा इथं मी गळ्याच्या साईडने 4 इंचावरती टिक केली आणि इथं उभा टक्स घेतला आहे मी 2.5 इंचाचा, इकडे अर्धा आणि इकडे अर्धा. हे पण टक्स आपण जोडून घेऊयात. आणि आता इथं बघा दुसरा टक्स टाकण्यासाठी इथं 1.5 इंचाचा अंतर ठेवायचा. तुम्ही इथं सरळ पण असं टक्स टाकू शकता किंवा तिरकसही टाकू शकता. हे जे 4 आपले टक्स असतात त्याच्यामध्ये अंतर 1.5 इंचाचा असायला पाहिजे. आता बघा मोंढ्यातला पण जो टक्स असतो तिथं पण तिथून जो फिटिंगचा आहे तिथून त्या टक्सपासून तिथंपर्यंत 1.5 इंच घ्यायचं. मधले हे जे चारी टक्स आहेत त्यामध्ये 1.5 इंचाचा अंतर असायला हवा. तर आता आपले टक्स 3 टाकून झालेले आहेत, आपण कट करून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर सुरुवातीला आपण पाठीमागलचा भाग कट केला आणि म्हणजे पाठीमागलचा पार्ट वेगळा निघतो तो. तर आता याला साईडला ठेवूयात आणि आता पहिले क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. आणि आठवणीने पुढच्या मोंड्याचा आकार पण कट करून घ्यायचा. काय होतं कधी कधी विसरून मग तसंच राहतं, मग कपडा जास्त झाल्याने मोंड्यामध्ये चून येण्याची शक्यता जास्त असते. तर पुढच्या गळ्याची पण कटिंग करून घेऊयात. आता याच्यामध्ये काहीच वाढव करायचं नाही आपल्याला, हे साईडला ठेवूयात. तर आता आपण पाठीमागलचा गळा आणि टक्स टाकून घेऊयात. तर 2.25 वरती टिक केली आणि गळा आहे 9.
9 इंच आणि खाली तुम्ही 2.5 किंवा 2.75 इंचावरती टिक करून जितका तुम्हाला पसरट हवा आहे गळा तितका ठेवू शकता आणि आकार देऊन घेऊयात. टक्स टाकून घेऊयात 4 वरती आणि उभा पण टक्स 4 इंचावरती आणि या साईडने अर्धा आणि या साईडने अर्धा इंच घेतला आणि हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घेऊयात. गळा कट करून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्या डिझाईनचा करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. हे पण साईडला ठेवूयात आणि आता आपण बघूयात बाही. तर बाही छोटीच आहे, 4.5 इंची आहे. तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 5.5 इंचावरती टिक केली आणि आता इथं मी 36 साईजचा चौथा भाग घेतला आहे आणि कॅप हाईट घेतला आहे 3 इंच. 3 इंचावरती जिथं टिक केलं होतं आपण तिथं इथं एक रेषा आखून घेऊयात. तर दंडघेर आहे 5 5.5चा आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि जिथं आपण 3 इंचावरती टिक केली होती तिथं घेतला आहे 6.5. आणि हे बघा, हे पॉईंट सगळे जोडून घेऊयात आणि बाहीला आकार देऊन घेऊयात. पुढचा मोंड्याचाही आणि पाठीमागलचा मोंड्याचाही. आता कट करून घेऊयात ही बाही. तर माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.